नमस्कार मी प्रणय साठम मनसे सेना जिल्हा जिल्हाध्यक्ष एक दुपारी आमच्या पदाधिकारीचा मला मुंबई आदरून फोन आला कि काई की अशा अशा काही लोकांची फसवणूक कल्याण येथे झालेली आहे त्याची शाहनिशा करण्याकरता इथे आल्यावर आम्हाला निष्पन्न झालं की जवळपास हा छोटा मोठा स्कॅम नसून एक सातशे आठशे लोकांना फसवणूक झालेली आहे पूर्ण राज्यात आणि जवळपास एक कल्याणमध्येच बघाल तर आज दीड दोन कोटीचा हा स्कॅम झालेला आहे काही सामान्य लोकांनी दहा हजार पंचवीस हजार दोन लाख चार लाख असे कोणाकडून व्याजने घेऊन भरलेले आहेत काही महिला तर घरकाम करणाऱ्या आहेत त्यांचा दिली उदर तर उदरनिर्वाह त्यांनी ह्याच्यात इन्व्हेस्ट केलेला आहे आणि साधारणतः ही सुषमा पालेकर जी स्त्री आहे ती कंपनीचे थोडक्यात मालकीन असल्याचाच बनाव करत आहे आणि आता तिला सीईओ पद देखील आहे आणि प्रत्येकी ती महिला प्रत्येकाच्या घरी जाऊन तिने कन्व्हेन्स केलं आहे आता तर काही बोलण्याचं आम्हाला निष्पन्न झालं की त्या लेडीने स्वतःहून पहिले त्यांचे पैसे भरले आणि नंतर त्यांच्याकडून पैसे घेण्यात आले आणि आता ती महिला टाळाटाळ करत आहे की मला या देखील काही माहिती नाही आता या सामान्य जनतेला कोणी न्याय द्यायचा मूळ प्रश्न असा आहे की आता ह्यांचे पैसे नक्की कुठे गेले या सुषमाबाईला पण माहिती नाही आहे पण तिने कन्व्हन्स करताना त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचे आमिष दिले आज ही पृष्ठ मनसेकडेही आलेली आहेत माझ्यासोबत माझे मित्र कपिल पवार गणेश लांडगे तसेच रुपेश सगळे हजीर आहोत आणि आम्ही आज पोलिसांना रिसरी तक्रार दिलेली आहे जवळपास याच्यामध्ये एक शंभर ते दीडशे लोकांची नावं आहेत ज्यांनी ग्रुप क्रिएट केलेले आहेत प्रत्येकी के ग्रुपमध्ये कोणाचे दहा दहा लाख रुपये इन्व्हेस्ट केलेले आहेत कोणाचे पंधरा लाख आहेत आज यांना न्याय मिळावा हीच आम्ही अपेक्षा करतो आहे आणि तेच आम्ही आज तुमच्याकडून पोलिसांकडेही आम्ही देखील मागणी करतो की पोलिसांनी गांभीर्याने यात लक्ष घालावे आणि यांना न्याय मिळवून द्यावा आज आमच्या कल्याण जनतेला न्याय हवा आहे तसंच कल्याणबरोबर इतरही जनता आहे आता आता आम्हाला अजून लोक येत आहेत मुंबईवरून येत आहे कोकणातून येत आहेत कोण साताऱ्याला फसवणूक झाली आहे हा घोटाळा नुसता कल्याणपुरता किंवा राज्यापुरता मर्यादित नसून पूर्ण देशातही देखील असू शकतो तर याची पाळामुळे पोलिसांनी खनून काढणे खूप गरजेचे आहे जेणेकरून सामान्य लोकांना न्याय मिळू शकतो नमस्कार माझं नाव निलेश टळेले मी नाशिकवरून आहे माझे स्वतःचे घरामध्ये माझे घरातले आणि माझ्या बरोबरचे ज्यांनी मी जवळचे व्यक्ती होते त्यांना जॉईन केलेले असे माझे टोटल तेवीस अकाउंट आहेत आणि प्रत्येकी अकाउंट माझे चोवीस चोवीस हजारचेच आहेत एक अकाऊंट त्रेसष्ट हजार आहे आता झालं हे सगळ्या गोष्टी ही झुपिडिया म्हणून झुपिडिया म्हणून कंपनी होती आ, लिली मॅडम कोणी युकेचे होते लिली आणि जॅक असे आम्हाला नावं दिसायचे फक्त त्याच्यावरती आणि त्यांच्या अंडर सुषमा मॅडम सुषमा जे पालकर सुषमा पालकर होत्या त्यांच्या थ्रू त्यांच्या अंडर आमची सगळ्यांची टीम क्रिएट झालेली आणि आम्हाला सांगितलेलं की दर गुरुवारी आम्हाला विड्रॉवल मिळेल त्याप्रमाणे आम्ही सगळ्यांनी इकडनं तिकडनं पैसे उचलून इन्व्हेस्ट केले की दोन पैसे मिळतील एक्स्ट्रा आणि काय असतील ते आपली टेन्शन्स दूर होतील या बेसवरती आपण ट्राय करत होतो पण ते झालं उलटं माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये ज्या माझ्या मित्रांनी पैसे भरलेले आज तो हॉस्पिटलला सलाईन चढवून आलेलं आहे आत्ता अशी त्याची परिस्थिती आहे अशा खूप काही आहेत गोष्टी पण हे जे काय झालं ते अतिशय चुकीचं झालेलं आहे कारण हा सगळा आमचा फसवणूक झालेली आहे आम्हाला सांगितलेलं एक आणि झालं एक आता आम्ही बाजारपेठ पोलीस स्टेशन बाजार बाजारपेठ कल्याण इथे आलेलो आहे आणि इथे तर ही सगळी रीच सर आम्ही हे केलेली आहे दादा सगळे आहेत त्यांनी व्यवस्थित आपल्याला मार्गदर्शन करून आपण पुढे सगळे पेपर फॉरवर्ड केलेले आहेत त्यांना आता लेट्स इथं पण आम्हाला आमची अपेक्षा अपेक्षा आहे की हे सगळा स्कॅम्प पूर्ण पकडला जा कारण हा फक्त इकडचा नाही आहे कल्याण किंवा मुंबई महाराष्ट्राचा नाही ऑल ओव्हर इंडियामध्ये बरेचसे ग्रुपमध्ये येतात या ग्रुपमध्ये टोटल सातशे ते आठशे लोकं होती आता असे किती ग्रुप असतील आयडिया नाही आहे नमस्कार मी निखिल बोलते म्हणजे एक जोपीड्या म्हणून ऑनलाईन कंपनी होती त्याच्यामध्ये काहीतरी टास्क कंप्लीट करायचे आणि ते लोक आपल्याला पैसे द्यायचे म्हणजे लेवल अपग्रेडसाठी होते लेवल वन लेवल टू तसे नऊ लेवलपर्यंत होते आणि त्याच्यात आपण एकोणीसशे पन्नास भरून रजिस्टर्ड करायचं ते रजिस्टर्ड केल्यानंतर आपल्याला सिक्स्टी फाय रुपीज पर डे भेटायचे ते आपण वर्षभर आपण काढू शकतो पण त्याच्यानंतर आपण लेवल अपग्रेड करायचं असेल तर सेकंड लेवल काहीतरी सहा हजार सातशे पन्नास रुपयाचं आहे ते आपण केले तर काहीतरी दोनशे रुपये किंवा तेवढे अमाऊंट भेटते तसं मी चोवीस हजारचं केलेलं मला आठशे रुपये यायचे त्यानंतर कंपनी थ्रू फंड आणि ते भेटत राहिलं ते त्यांच्या वॉलेटमध्ये जमा झाले ते वॉलेटमध्ये जमा झाल्यावर आपण त्यांनी सांगितलं की वॉलेटमध्ये जी अमाऊंट आहे ती आपण तुम्ही लेवल अपग्रेड करायचं तर करू शकतात तसं मी फाय लेवल अपग्रेड केलं तर दिवसाचे सहा हजार सातशे रुपये यायचे पण ते अजून ते कोणालाही भेटले नाही आम्हाला आमच्यामधून ते फक्त त्यांच्या वॉलेटमध्येच जमा व्हायचे बस तेच की खूप जणांना प्रॉब्लेम झाले सगळ्यांना फ्रॉड झालं आहे सगळ्यांचे कोणीतरी लोन घेऊन पैसे घेतलेत कोणी व्याजावरती पैसे टाकलेत कोणाचे लोन भरायचे होते त्याचे ते पैसे त्याच्यात टाकलेत मग तसा फ्रॉड स्कॅम झाला आहे खूप मोठा त्याच्यात मॅडम एक सुषमा पालकर म्हणून होते ते सीईओ झालेत आणि त्यांनी सगळ्यांना हे म्हणजे मार्केटिंग सगळ्यांना त्यांनी केली आहे